श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या दोन ऑक्टोबर रोजी सर्वपित्रृ अमावस्या आलेली आहे. या दिवशी पितरांचं श्राद्ध केलं जातं. ज्यांना ज्यांना श्राद्ध करणं शक्य झालं नसेल पितृपक्षामध्ये ते सर्वजण या दिवशी सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करतात. पण लक्षात घ्या, तुम्ही बाकीच्या तिथींना जरी श्राद्ध केलेलं असेल तरीसुद्धा तुम्हाला आपल्या पितरांसाठी नैवेद्य हा सर्वपित्री अमावस्येला सुद्धा ठेवायचा आहे. याला कारण काय, तर आपले पित्र जे आहेत किंवा आपले पूर्वज जे आहेत ते या दिवशी आपला निरोप इथून घेत असतात. पंधरा सोळा दिवसांसाठी ते पृथ्वीवरती आलेले असतात आणि सर्वपित्री अमावस्येचा जो दिवस आहे तर तो शेवटचा दिवस असतो. ते इथून जातात, पृथ्वीवरून जातात. तर मग हे पंधरा दिवस आपल्या सोबत होते किंवा आपल्या आजूबाजूला होते, आपण काय करत आहोत सेवा हे बघत होते. पण जर आपण तेव्हा पण सेवा केल्या नसतील तर सर्वपित्री अमावस्येला सेवा करा, त्यांना मोक्ष प्राप्त होईल, त्यांची सुटका होईल. कारण पितृलोकामध्ये असं म्हटलं जातं की पाणीसुद्धा नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांचे आत्मा जे आहेत तर ते तिथे भरकटत असतात आणि ज्यांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत तर अशा व्यक्ती ज्या आहेत त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा म्हणून आपल्याला त्यांच्या सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात. हल्ली बरेच जण म्हणतात की आम्ही सकाळी लवकर जॉबला जातो, आम्हाला हे शक्य होत नाही. पण आपले जे पूर्वज आहेत ते इतक्या दिवसांतून आपल्या पृथ्वीवरती येतात, म्हणून प्रत्येकाने सर्वपित्री अमावस्येला वेळात वेळ काढून या गोष्टी ज्या आहेत त्या नक्की करा. याच्यामुळे पितरांचे त्रास जे आहेत ते तुमच्यापासून नक्कीच दूर होणार आहे. आणि हे उपाय जे आहेत मी तुम्हाला जे सांगत आहे तर ते तुम्ही अमावस्या पौर्णिमा दोनही तिथींना कधीही करू शकता, म्हणजे कोणत्याही अमावस्येला करू शकता. आता बघा, दोन ऑक्टोबरला जी अमावस्या आहे पितृ अमावस्या किंवा sarvpitriamavasya, तर या दिवशी आपल्या पृथ्वीवरून हे पित्र जे आहेत ते पितृलोकामध्ये जातात आणि या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते, आपल्याला आशीर्वाद देते. म्हणजे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि आपल्या दोन पितरांचे आशीर्वाद जे आहेत ते मिळणार आहेत. आणि म्हणून या दिवशी काही काम जे आहे ते नक्की केलं पाहिजे. मी तुम्हाला एक एक करून दहीभाताचे उपाय जे आहेत ते सांगणार आहे. दहीभात हा प्रत्येकाकडे उपलब्ध असणारा किंवा अगदी सहजरित्या आपण तो घेऊ शकतो अशा पद्धतीचा उपाय आहे आणि म्हणून हे उपाय प्रत्येकाने नक्की करा. एक उपाय केला तरीसुद्धा चालेल, तुम्हाला जर सर्व उपाय करणं शक्य झालं तर अतिशय उत्तम. तर बघा, सर्वपित्री अमावस्या दोन ऑक्टोबर रोजी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपल्याला लवकर उठून स्नान वगैरे करून व्यवस्थित असं स्वतःचं आवरून देवपूजा वगैरे करून पितरांचं स्मरण वगैरे करून थोडासा भात जो आहे तो आपल्याला शिजवायचा आहे. या भातामध्ये आपण मीठ आणि तेल वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त पाणी टाकायचं आणि असा भात जो आहे तो शिजवायचा आहे. हा भात एका वाटीमध्ये काढा किंवा एका पत्रावळीमध्ये काढा किंवा एखादं द्रोण असेल तर त्याच्यामध्ये काढा. त्याच्यानंतर आपल्या घराच्या बाजूला किंवा आपल्या घराच्याच जवळ, जसं की खिडकीमध्ये किंवा गॅलरीमध्ये जर पक्षी येत असतील तर तिथे पण करू शकता. तुम्ही ओपन स्पेसमध्ये करत ओपन स्पेसमध्ये राहत असाल थोडेसे तर आपल्या घराच्या बाहेरसुद्धा तुम्ही करू शकता.
तर आपल्याला काय करायचं आहे, एक गोलाकार वर्तुळ काढायचा आहे, त्याच्यावरती हा भात जो आहे ती प्लेट द्रोण काय असेल ते ते तिथे ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि दोन वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे आपल्याला की पितरांनी यावं आणि हा घास जो आहे तो ग्रहण करावा. कारण या दिवशी जर तुम्ही हा उपाय कराल तर तुमचे पित्र नक्कीच प्रसन्न होतील, कारण त्यांचा तो जाण्याचा दिवस असतो आणि जाता जाता आपण आपल्या पितरांसाठी इतकं तर नक्कीच करू शकतो. म्हणून आपण त्यांचं स्मरण करून त्यांच्यासाठी हा भात जो आहे तो घराच्या बाहेर किंवा घराच्या आजूबाजूला जिथे पक्षी येतील तिथे ठेवून द्या. आणि त्याचबरोबर बघा, आता बरेच जण म्हणतील की आमच्या इथे एवढे पक्षी येत नाही, थोडेसे खाऊन जाऊ शकतात. तर अशा व्यक्तीने काय करायचं, जेवढा त्या दिवशी भात खाल्ला जाईल तेवढा ठीक आहे, जो शिल्लक राहील तर तो एखाद्या मोकळ्या जागी ठेवून टाकून द्या, म्हणजे कुठेही प्राणी किंवा पक्षी येऊन तो भात जो आहे तो खाऊन जातील किंवा मग निर्माल्यामध्ये तुम्ही तो भात जो आहे तो दुसऱ्या दिवशी टाकू शकता. अगोदरच्याच दिवशी टाकायचा नाही, म्हणजे सर्वपित्री अमावस्येलाच तो भात टाकून द्यायचा नाही, तर तो दुसऱ्या दिवशी टाका. तर हा झाला पहिला उपाय. आता बघूया दुसरा उपाय. दुसरा उपाय जो आहे तो सुद्धा पितरांचाच आहे, पितरांसाठीच आहे. आपल्या घरावरती काय करायचं आहे, दही भात बनवायचा आहे थोडासा, त्याच्यामध्ये सुद्धा तेल मी तेल मीठ काहीच टाकायचं नाही, त्याच्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे, भात आणि दही. आणि हे हा जो भात आणि दही आहे तर तो आपल्या घराच्या चारही बाजूंना थोडा थोडा शिंपडायचा आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. घरातल्या बाहेरच्या बाजूने किंवा मग तुमची गच्ची असेल तर गच्चीवरती बाजूला तुम्ही चारही कोपऱ्यांमध्ये हा दही भात थोडा थोडा अगदी थोडा थोडा ठेवून द्या आणि पितरांचं स्मरण करा. पितरांना बोला की हा मी तुमच्यासाठी नैवेद्य ठेवलेला आहे आणि हा नैवेद्य तुम्ही ग्रहण करा. पितरांचं स्मरण करा आणि घरी निघून यायचं आहे तुम्हाला. कारण पित्र जर तुम्हा तुमच्याकडे येत असतील तर नक्कीच ते हा घास जो आहे तो घेणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यापासून फायदा होणार आहे, कारण ते त्यांना मोक्ष प्राप्त होईल. ते जेव्हा खुश होतात तेव्हा त्यांना मोक्ष प्राप्त होत असतो आणि जाता जाता तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच ते खुश होणार आहे. त्याच्यानंतर तिसरा उपाय आहे जो आपल्याला करायचा आहे. घरामध्येच तुम्ही हा उपाय करू शकता किंवा गॅलरी वगैरे असेल तर गोवरी घ्यायची आहे आपल्याला. गोवरीवरती आपल्याला कापूर टाकायचा आहे तीन चार वड्या, त्याच्यानंतर थोडंसं तूप घालायचं आहे, प्रज्वलित करायचं आहे आणि याच्यावरती थोडासा अगदी थोडासा घासभर असा दही भात जो आहे तो टाकायचा आहे आणि त्याचा धूर सगळीकडे होऊन द्यायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. म्हणजे आपले आजी आजोबा जे कोणी गेलेले असतील त्यांचं स्मरण करा किंवा आई वडील आणि जेवढे कोणी तुम्हाला तुमचे पित्र जे आहेत, पूर्वज जे आहेत, जे आठवतात तर त्यांना त्यांचं स्मरण करा आणि त्यांना सांगा की तुम्ही हा घास जो आहे तो आज स्वीकार करा. कारण तुम्ही जरी पितृपक्षामध्ये तुमच्या त्यांच्या तिथीला जरी उपाय केलेले असले किंवा तो त्यांच्या तिथीला स हे घातलेलं असलं, घास दिलेला असला तरीसुद्धा आज त्यांचा जायचा दिवस असतो आणि मग त्या दिवशी तुम्हाला नक्कीच या गोष्टी करायच्या आहे. ते नक्कीच तुमचा नैवेद्य जो आहे तो ग्रहण करतील. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा भातच बनवायचा आहे. आणि बघा, हे उपाय करत असताना ह्या सर्व उपाय जर तुम्हाला करायचे असतील तर तुम्ही एकत्रित त्यांच्यासाठी भात बनवला तर चालेल, पण आपल्या जेवणातला भात ह्या उपायासाठी तुम्ही घेऊ नका. त्या उपायासाठी तुम्हाला स्पेशल असा भात जो आहे तो शिजवायचा आहे. आपण जो आपल्यासाठी बनवतो त्यातलाच भात घेऊ नका आणि जो तुम्ही पितरांसाठी बनवत आहात त्यातला शिल्लक पण राहणार नाही याची पण तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आता उपाय जो आहे तो आहे चौथा उपाय. याच्यामध्ये तुम्हाला वाटीमध्ये, पत्रावळीमध्ये किंवा मग नारळाची जी करवंटी असते तिच्यामध्ये थोडासा भात घ्यायचा आहे शिजवून आणि दही जे आहे ते त्याच्यावरती थोडंसं घालायचं आहे. हे आपल्या घरावरून सात वेळा उतरून घ्यायचं आहे आणि ही हा भात जो आहे तो बाहेर तुम्हाला अशा जागी ठेवायचा आहे की जिथून कोणी तो भात जो आहे तो ओलांडणार नाही, अशा ठिकाणी तो भात तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो आहे पाचवा उपाय. जर तुमची मुलं खूप त्रास देत असतील, त्रागा करत असतील, चिडचिड करत असतील किंवा मग त्यांना नजरदोष होत असेल किंवा त्यांना पितरांच्यामुळे त्रास होत असेल, पितृदोषामुळे त्यांची ही चिडचिड होत असेल, तर अशा वेळी मुलांना एका वाटीमध्ये भात घ्यायचा आहे, त्याच्यावरती दही घालायचा आहे. हा भात मुलांवरून सुद्धा सात वेळा उतरवून काढायचा आहे. मुलं किंवा एखादी व्यक्ती सतत आजारपण करत असेल किंवा सारखी आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीवरून तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. कारण आजारपण हे सुद्धा कुठेतरी पितृदोषाचं लक्षण आहे आणि एखादी व्यक्ती जर सतत अशी आजारी पडत असेल तर तिच्यावरून हा भात उतरून तुम्हाला बाहेर कुठेतरी अशा ठिकाणी ठेवायचा आहे की जिथे कोणते तरी पक्षी वगैरे येऊन तो खाऊन जातील. तर अशा पद्धतीने हे उपाय जे आहेत, पाच उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही पितरांचं स्मरण करत करत हे सर्व उपाय करू शकता. एक उपाय करायला शक्य झालं तरीही चालेल. याच्यामुळे नक्कीच आपले पितृदोष कमी होतील, घरामध्ये सुखसमृद्धी येण्यास मदत होईल आणि पितरांचे आशीर्वाद, माता लक्ष्मीचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील आणि आपल्या घरामध्ये जी काही संकट बाधा येत आहे, कुठेतरी संततीप्राप्ती न होणं किंवा मग लग्न न जमणं, घरामध्ये सतत वादविवाद हो होत राहणं किंवा मग एखादी व्यक्ती अचानकपणे अपघाती निधन होणं, अशा गोष्टी ज्या आहेत त्यासुद्धा पितृदोषाची लक्षणे असतात. आणि हे पितृदोष निघून जाण्यासाठी तुम्हाला सर्वपित्री अमावस्येला उपाय हे करायचेच आहे. तुम्ही अगोदरच्या दिवसांमध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये कधीही केले तरीसुद्धा चालेल, पण सर्वपित्री अमावस्येला याचं विशेष महत्त्व आहे आणि म्हणून हे उपाय तुम्हाला करायचेच आहेत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.